पूर्ण वाडी मित्रांनो एवढी जबरदस्त झालेली आहे. हे बघा माझ्या बॅकग्राऊंडमध्ये. आताच लागायला सुरुवात झाली ना किशोर? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो गुड मॉर्निंग आणि कसे आहात मित्रांनो, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आजचा ब्लॉग मित्रांनो ठिबक सिंचन हा प्रकार वापरून केलेली शेतीविषयी असणार आहे, तर ब्लॉगला नक्की आवर्जून शेवटपर्यंत बघा. सो मंडळी, आपण आलोय एका वाडीमध्ये. हा जेवढा भाग आहे पूर्ण त्या पूर्वेपासून तर हा पश्चिमेचा भाग जवळपास खूप मोठा अंतर आहे. ते पूर्ण वाडी मिरची आणि गोंडस फुले. वाडीमध्ये जवळपास 2 एकरपेक्षा जास्त जागा मिरची आणि त्याच्यामध्ये झेंडूंची फुलं ह्या 2 व्हरायटी लावलेल्या आहेत. तर ठिबक सिंचनाचा वापर करून सगळ्या वाड्याला पाणी पुरवलं जातं. ठिबक सिंचन मित्रांनो अशा प्रकारचा असतो, कमी पाण्यामध्ये जास्त पीक घेतलं जातं, त्यालाच मित्रांनो ठिबक सिंचनाचा वापर असे बोलतात. शाळेमध्ये शिकवला जाणारा प्रत्येक भाग मित्रांनो हा खूप महत्त्वाचा असतो. जेव्हा आपण दैनंदिन जीवनामध्ये वावरतो त्या टायमाला त्या शिक्षणाचे खूप महत्त्व समजते. उदाहरणार्थ आता हे बघा, ही वाडी पूर्ण ठिबक सिंचनाच्या आधारावर लावलेली आहे आणि हा एक मुख्य पाईप आहे. सो दाखवत आहे तुम्हाला, हा जो मुख्य पाईप आहे, मोठा पाईप, त्याला पाणी येतं आणि हे बघा ड्रिप्स लावलेले आहेत, ह्याला पाणी डायरेक्ट शेवटच्या टोकापर्यंत दिलं जातं. सध्या मित्रांनो ह्या प्लॉटचे 2 पार्टेशन केलेले आहेत. हा सेकंड प्लॉट आहे आणि किशोर जिथे आहे तो फर्स्ट फ्लोअर. आपण तिथे मित्रांनो चालू केलेले आहेत. ह्या लहान लहान नलिका आहेत, त्या माध्यमातून मित्रांनो प्रत्येक मिरचीचे जे एक एक बूड आहे त्या बुडाशी मित्रांनो थेंब थेंब पाणी पडत आहे.
चालू करायचा.
हा चालू झाल्यावर जवळपास मित्रांनो लास्टपर्यंत पाणी जातं. किशोरला तुम्ही ओळखतच असाल, कारण अनेक ब्लॉगमध्ये आपला सहाय्यक आहे खूप कधीपासून. तर मित्रांनो जेवढी वाडी आहे ते आपल्या किशोर भावाची आहे आणि पूर्ण हँडल करतो. मिरचीला कोणता रोग पडलेला आहे त्याच्यावरती वेळेवर उपचार करायचा. जर तुमच्या मित्रांनो वाडीमधील काही एखादी अडचण असेल तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा, आपल्या किशोरकडून माहिती नक्कीच तुम्हाला मी पुरवेन. तर अशा प्रकारची ही वाडी आहे मित्रांनो, पूर्ण बघून झालेलं आहे. आता आपण दुसरी वाडीकडे जाऊया. बस आपण जिथपर्यंत निघलो वाडीपासून तर ह्या ठिकाणीपर्यंत प्रत्येक शेतामध्ये काही ना काही मित्रांनो लावलेलं आहे. तर आता आपल्या कुठे जाऊन प्रगती होत आहे असं मला वाटत आहे. तर बघू शकता हा आहे हरभरा, तर त्याला बाजलेला सुद्धा आहे.
तर मंडळी, आपण फायनली पोहोचलोय झेंडूच्या वाडीमध्ये. पूर्ण वाडी मित्रांनो एवढी जबरदस्त झालेली आहे. हे बघा माझ्या बॅकग्राऊंडमध्ये. सो मंडळी, जबरदस्त अशी फुलांची वाडी आहे आणि किशोर जात आहे पुढे पुढे. चला आपण पण. आहे सूर्या नदी, त्या पात्रातून पूर्ण वाडीला पाणी पुरवलं जातं. हे बघा, अशा प्रकारची वाडी अति सुरेख आणि अतिशय मस्त असे झालेले आहे. सो मंडळी, बघू शकता तुम्ही, आणि पूर्ण सिस्टमॅटिक प्रकारे वाडीची लागवड केलेली आहे. सो मंडळी, पूर्ण झेंडू आणि देवमखवल मध्ये मध्ये आहे, फक्त झेंडूचे फुलं पूर्ण ठिकाणी बघायला भेटतात. हे बघा मित्रांनो, वाडी कशी आहे. मंडळी, ग्रिफ्टिंग कापड आहे आणि त्याच्यामध्ये हे बघा नलिका आहेत. पूर्ण वाडीला मित्रांनो अशाच प्रकारची लागवड बघायला भेटते आपल्याला. हे बघा, पूर्ण वाडीला मंचिंग कापड अंथरून त्याच्यावरती मित्रांनो लागवड केलेली आहे. सो अतिसुंदर अशी वाडी मित्रांनो आपल्याला बघायला भेटते. जेवढे कौतुक करावे तेवढे कमीच. तर मित्रांनो, हे असतं एज्युकेशन पॉवर. जो मित्रांनो चांगला स्टडी करून शेती करतो, मिरची शेती असो किंवा फुलांची शेती किंवा गोवार, कुठल्याही प्रकारची मित्रांनो जी शेती शिक्षित माणूस करू शकतो, त्याच प्रकारे मित्रांनो चांगली शेतीसुद्धा कमी टायमामध्ये अति चांगली शेती आणि कमी पाण्यामध्ये सुद्धा एवढी मोठी शेती करू शकतो. तर शिक्षण मित्रांनो खूप महत्त्वाचे आहे आजच्या काळामध्ये. तर मित्रांनो नक्की आपल्या लहान मुलांना शाळेमध्ये वेळेवर पाठवा. सो मंडळी, ही आहे शिक्षणाची पॉवर. किशोर, कोणा टाइम लागेल फुला तरी पण फुला?
अरे लगेच आता पुढच्या महिन्यात 7-8 तारखेला लागतील.
7-8 तारखेला. बरं आहे ना, जबरदस्त भाव पण जबरदस्त भेट आहे ना. ना सगळ्या मखवालीला दोडे दिला ना, काही ठिकाणी तर फुलायला सुरुवात झाली आहे ना. आता आपण बघत आहोत ती टोटल मिरचीची वाडी आहे. तर काळसर आणि भुसभुशीत अशी माती आहे, त्याच्यामध्ये मित्रांनो प्रत्येक पीक चांगलंच येतं. सो जमिनीची मशागत पण खूप काळजी करून करायला लागते, त्याच्यामुळं असं सोनं बघायला भेटते. आणि हे बघा केवढं मोठं जुनं बोर्ड.
वडाचे एकदम जुनं बूड. ही जेवढी वाडी दिसते त्या वाडीचे क्षेत्र सारोटी भराड सुतारपाडा ह्या पाड्यामध्ये मित्रांनो मिरचीची लागवड केलेले आहे.
चारोटी भराट सुतार म्हणा.
आताच लागायला सुरुवात झाली ना किशोर? तर मंडळी आता भरघोस अशा मिरच्या लागणार आहेत. हे बघा लागलेल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी कापड टाकाय पण पैसा पाहिजे ना, बरोबर ना? तर इकडे कापड टाकेल नाही आहे, पण त्या मिरच्या हा ना त्या एक नंबर होते ना इकडे पण. हा बघा. सो मंडळी इथे उंदीर मामाचं काम आहे थोडंफार. त्या साईडला पण हा इथे पण उंदीर मामा आहे, सगळीकडे असतोच. हे बघा फुल.
A few moments later.
So finally आज आपण वाडीचा टूर कंप्लीट केलेला आहे. तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. I hope you माझा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय, पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, love you all guys. काय टायमामध्ये करवंदाचं हंगामसुद्धा बघायला भेटेल.